श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं डाळिंब यार्ड शिंदे चौक इथं मोठ्या जल्लोषात मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिष्ठापना करण्यात आली आहे.
शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर डाळिंब यार्ड शिंदे चौक इथं श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तीची आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, अतिरिक्त महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते प्रतिष्ठापना करण्यात आली. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. या प्रसंगी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, माऊली पवार, विनोद भोसले, भाऊसाहेब रोडगे, जयवंत सलगर, माजी अध्यक्ष मतीन बागवान, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, कार्याध्यक्ष रवी मोहिते, उपाध्यक्ष अर्जुन शिवसिंगवाले, अंबादास सपकाळ, नागेश एळमेली, खजिनदार सुशील बंदपट्टे, सचिन तिकटे, गणेश माळी, मिरवणूक प्रमुख महेश धाराशिवकर, उपमिरवणूक प्रमुख नामदेव पवार, कुस्ती प्रमुख बापू जाधव, अमर दुधाळ, कार्यालयीन प्रमुख सचिन स्वामी, देवीदास घुले, प्रसिद्धी प्रमुख बसवराज कोळी, विजय पुकाळे, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, सुनील शेळके, सोमनाथ शिंदे, जितू वाडेकर, बजरंग जाधव, सदाशिव पवार, सचिन शिंदे, दिनकर जगदाळे, लहू गायकवाड, देवीदास घुले, सचिन स्वामी, महिला पदाधिकारी मनीषा नलावडे, चारुशिला जगदाळे, अश्विनी भोसले, राधा पवार, लक्ष्मी माने, सुवर्णा यादव, जया रणदिवे, लता ढेरे यांची उपस्थिती होती.